तुम्ही कसे राहता मला सांगा पटकरणी. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही नाही सांगितल्यावर मला तर काय कळणार आहे तुम्ही कसे राहता, काय होता. तुम्ही तुम्ही जो पुस्तक सांगत नाही तो पुस्तक आपल्याला बी काय कळत नाही. त्याच्यामुळं आहे ना, सर्वांनी कसं एकदम निवांत, एकदम फ्रीली, नो टेन्शन घेणे का, किसी को देणे का, एकदम निवांत राहायचं. बाकीचं काय, तुम्ही निवांत आहात का? सकाळ सकाळी काय करताय का निवांत बसलेला आहात हे पण कळवा. जाऊ द्या बाकीचं. तुमच्याकडे काय काम चालू आहे आता दिवसाचं, का आपलं निवांत आहात? आमच्या मागे तर चालू आहे, तुमच्या मागे पण आहे का? मागं असलं पाहिजे. जो पुस्तक काम नाही तो पुस्तक माणूस एकदम निवांत राहतो, लय निवांत राहतो. त्यामुळे ना माणसाच्या मागं काम पाहिजे म्हणजे पाहिजेलच. तुमच्या मागं आहे का काम? असलं तर बघा, नसलं तरी पण बघा. कारण की निवांत सुखासुखी खाल्लेलं, काय म्हणते ती माणसं म्हणत नाही काय, सुखासुखी खाल्लेलं माणसाला पचत नसतंय. त्यामुळं निवांत असला तर काम बी बघा, काम केलं पाहिजे. काय वाटतंय तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल? आमच्या मागे चालू आहे काम, आमचे काय मका भिजवाय चालू आहे. त्यामुळे मी मी तर नाही निवांत, तुम्ही आहात का बघा. सकाळ सकाळी live येण्याचं कारण एवढंच की काम कोणाच्या इथं आहे चालू, कोणाचं नाही चालू काम. कसं आहे माहिती आहे, कामाचं काम केलं पाहिजे. काम नाही तर काय नाही. आमचं काम चालू आहे, मका भिजवायला चालू आहे. हे मागची मका भिजवायला चालू आहे. पाणी येत आहे कडेला, तो तर म्हणलं चला live जाऊया. काय वाटतंय तुम्हाला? आज liveला पब्लिक नाही काही, आम्हीच liveला एकटे बडबडतोय. पब्लिक हळूहळू येईलच, त्यात काय वाद नाही. तोंड बदलायला आलतो, म्हणलं तोंड बदलून जाऊया. तर म्हणलं त्या अगोदर एकदा live जाऊनच येऊया. कसं आहे, liveला गेलं पाहिजे. Live कसं आहे माहिती आहे का, liveला गेलं पाहिजे. Liveला गेल्याशिवाय आपल्या मित्रांचं काय चालू आहे ते कळत नाही. आपलं काय चालू आहे ते मित्रांना कळत आहे, पण मित्राचं काय चालू आहे ते आपल्याला कळत नाही. त्यामुळे आहे ना live गेलं पाहिजे. काय वाटतंय तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल? मी तर live जातो, जायलाच पाहिजे, त्यात काय वाद नाही. तुम्ही पण liveला जात जा, live बघत जा. हिंदीमध्ये बोलायचं झालं तर live जाना चाहिए, क्योंकि इससे एक डायलॉग नाही काय, फिर हेराफेरीमधला डायलॉग आहे बघा की दुख बांटने से कम होता है और सुख बांटने से ज़्यादा बढ़ता है, असं काहीतरी डायलॉग आहे बघा. एवढं माहीत नाही, पिक्चर बघतो मी पर एवढा नाही, परफेक्ट नाही. तर त्यामुळे live गेलं पाहिजे.
live ला कसं काय पब्लिक येईना आज बाबा? पब्लिक येई नाही. संध्याकाळी निवांत असते काही पब्लिक, संध्याकाळी live जावं लागतंय आपल्याला असं वाटायला लागलंय. कारण की मराठी माणसाला सपोर्ट एवढं करत नाहीत. बघूया करतेत का नाही. मराठी माणसाचं कसं झालंय, वरी चढायला की पाय धरून ओढायचं खाली, असं झालंय मराठी माणसाचं. त्यामुळे मराठी माणसाला सपोर्ट एवढं जास्त करत नाहीत माणसं. आमचं कसं आहे, आम्ही आता गरीब माणसं. आता थोडक्यात इथं जॉनथन बिनथन असता की नाही, अरे बापरे, मी live ला 25,000 26,000 आले असते. आपल्याला कोण यायचं आहे live ला, असं होतंय. गरीब माणसाला कोण यायचं आहे live ला? गरीब माणसाच्या मागे कामं असतात, त्यामुळं गरीब माणसाला कोण ओळखत नाही, असा विषय झाला आहे. आपल्याला कोणाला ट्रोल करायचं नाही आहे, परंतु कसं आहे, मराठी माणसाला सपोर्ट करत नाहीत कोण. आता ह्याच ठिकाणी दुसरा कोणता, म्हणजे आपण नाव घेत नाही, एखादा गेमर, एखादा सेलिब्रिटी असता तर लगेच काय म्हणते तसं 25,000, 30,000, 40,000 live आली असते. कारण की बाबा तू यायला लागला live, त्यानं काय केलं ते सांगितलं. इथे शेतकरी काय करते कोणाला काही पडलेलं नाही. शेतकऱ्याचं लय अवघड परिस्थिती चालू आहे. पहाटे उठायचं, दारा धरायला जायचं, त्याचं त्याचं कष्ट कोणाला दिसत नाही. विवेक शिंदे, हाय भाऊ, कुठला हो तुम्ही? विवेक शिंदे भाऊ, आपण कुठले आहात? कुठला आहे दाद्या तू? एक लाईक केली दाद्या, धन्यवाद, खूप खूप आभारी आहे दाद्या. विवेक भाऊ, विनायक भाऊ, विनायक, सॉरी सॉरी भाऊ, विनायक भाऊ, विनायक भाऊ धन्यवाद. तुम्ही असंच सपोर्ट करत राहावा. कसं आहे माहिती आहे का, मराठी माणसाला मराठी माणसानं सपोर्ट केला पाहिजे. असं नाही म्हणत हिंदी माणसानं बी केला पाहिजे, परंतु कसं आहे माहिती आहे का, मराठी माणूस हिंदी माणसाला जास्त सपोर्ट करतो आणि मराठी माणसाला काय म्हणते ती, वरी चालला की पाय ओढतो, असं काम झाले. त्यामुळे मराठी माणसाला मराठी माणसानं सपोर्ट केला पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतं एकदा कमेंटमध्ये सांगा. कारण की हे आता चालूची परिस्थिती बघता मराठी माणसावर राजकारण जास्त होतं आहे. आपल्याला राजकारणाचं एवढं माहीत नाही बरं का, पण आपण राजकारणात शिरत पण नाही. पर एक थोडक्यात असा अंदाज येतोच ना, मग सिंपल जरी माणूस असला तरी, की बाबा मराठी माणसांवर लय हे करायलेत, अन्याय करायलेत, असं करायलेत, तसं करा वाटतंयच. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं एकदा कमेंटद्वारे सांगा. आमचं कसं आहे, आमचं लय ह्यांकडे गणित आहे, तुमचं कसं चालू आहे ते पण कमेंटद्वारे सांगा. आता आम्ही काय दार धरत धरत मकाला पाणी चालू आहे, मकाचं पाणी बघत बघत बसलो इथं. म्हणलं जावं live जावं, बघावं कोण कोण येतात. पर नाही एवढा रिस्पॉन्स देत नाहीत मराठी माणसाला, असा विषय आहे.
बाकीचं काय तुमचं? निवांत आहात का? मराठी माणसाचं कसं झालंय माहिती आहे का? बँकेचं पैसे काढायचं याजानं आणि ते फेडत बसायचं. त्याला मराठी माणूस लय मोठा समजतो. कारण की काय म्हणतात ते एक म्हण होती बरं का, माझ्या लक्षात नाही, तुमच्या लक्षात असेल तर सांगा की त्यांना ती नाही बरं का, जाऊ द्या, द्याविषयी सोडून. ती बँकेचं लय ह्यांकडं गणित आहे. बँकेचं नाव काढलं म्हणजे उगं आपलं विनाकारण काहीतरी. बाकी तुमचं काय चाललंय? निवांत आहात का कसं आहात? सकाळ सकाळी काय करताय? आमचं काय, आम्ही दारात धरतोय मकवरती. तुम्ही काय करताय? live असाल तर लाईक करून फॉलो, सबस्क्राईब बिस्क्राईब. आता इंग्लिश ना आपल्याला जरा एवढी फास्ट जरा अडकत आहे आमचं इंग्लिशमध्ये, त्यामुळं थोडं लाईव्हला बघत असाल तर लाईक करून सबस्क्राईब करून टाका. कारण की आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता तुम्ही व्हिडिओ. आता चालू केलेत मी लॉंग व्हिडिओ, तर बघू शकता तुम्ही कसं काय हाय, बरं आहे का, तर एकदा जाऊन बघा नक्की. आता मराठी माणसं समजी ह्याला गेली असतील शिफ्ट वाईज काम, पुन्हा मुंबई, तर त्यामुळं मराठी माणसाला एवढं नाही सपोर्ट. आपलं कसं आहे, आपण निवांत आहे. गावाकडची माणसं कशी काम करत करत निवांत, त्यामुळं म्हणतो. तुमचं कसं आहे, निवांत आहात का कसं आहात? मराठी माणसांनी कसं निवांत राहिलं पाहिजे हो, निवांत राहिलं पाहिजे. लय झटपट करून नाही जमत. हां, लय मुद्दा मोठा झालाय मराठी माणसाचा. माणूस लय धडपड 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 करते ते. एवढं धडपड करून काय करायचं आहे? काय कमरेला बांधून न्यायचं आहे होय वरी? शेवटी आलाव एकटे एकटंच जाणार आहो. ह्या गोष्टीवर काय वाटतंय तुम्हाला? इथे इतके जण live होतं पर एक सुद्धा लाईक मारा नाही. म्हणलं एखादा दुसरा लाईक मारल, पण नाही, कोण नाही लाईक मारणार. कारण की मराठी माणसाला सपोर्ट करत नाहीत हो, सपोर्ट करत नाही तेवढा. आता आम्ही एवढा वेळ बडबड करीन जाईन, आला काय आणि गेला काय असं होतंय. कोणालाच काय फरक पडणार नाही. कसं आहे माहिती आहे, मराठी माणसानं मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे बरं का, असं मला वाटतं. आता आम्ही लोकांना सपोर्ट करतो पण लोक आम्हाला करत नाहीत. जाऊ दे आता, कर्माचा भाग, त्यामुळं जाऊ द्या, लई लोड घ्यायचा नाही. तुमचंच काय चालू आहे ते सांगा. कुठून आहात दादा नो? कुठून आहात तुम्ही? कुठून बघताय live? कहाँ से हो आप? कहाँ से देख रहे हो live?
पाणी काय येईना कडेला. उगाच बसलोय मी बी, म्हणलं live जाऊन बसावं. तर इथं बोलायलाच कोण नाही तर काय आता. पाणी आलं असतं कडेला म्हणजे मोडाय तर गेलो असतो दार, पर इथं कोण live हसून बोल नाहीत. काय आता काय बोलावं? कसं पूर्ण रिस्पॉन्स आला तर माणसाला बोलायला जरा मजा वाटते ना, असं जरा प्रेरणा येते बोलायला. पण इथं बोलायलाच तयार नाहीत तर आता काय करावं? लय अवघड गणित आहे. ह्याच ठिकाणी एखादा सेलिब्रिटी असता, सेलिब्रिटीचा आपल्याला ट्रोल करायचं नाही की कोणाशी कम्पेअर करायचं नाही, परंतु एक विषय म्हणजे एखादा सेलिब्रिटी असता तर तुम्हाला सांगतो इतक्या कमेंट, इतक्या लाईक आल्या असत्या की बोलायचं काम नाही. आपण कुठले सेलिब्रिटी नाव, आपण गरीब शेतकरी आहोत. त्यामुळे ना आपल्याला कोण लाईक करत नाही, ना सबस्क्राईब करत नाही, ना काय नाही. तुम्ही लाईक केल्यावर जरा मोटिवेशन मिळतं, मोटिवेशन मिळतं. लाईक बी केलं का नाही जरा मोटिवेशन मिळतं. त्यामुळं लाईक सबस्क्राईब करून टाका. लय अवघड गणित आहे, कारण की गरिबाचा गरीब प्रयत्न चालू आहे. त्यामुळे तुम्ही एकदा बघून घ्या. असू द्या, जाऊ द्या, तुम्हाला बोलायचंच नाही आहे तर काय. मी शेतकरी @मी शेतकरी, धन्यवाद. मी पण शेतकरीच आहे. बसलोय मी पण मकाला पाणी देत बसलोय. काय सांगावं तुम्हाला. 0.2 मी शेत. आपण कुठून आहात? तुम्ही कुठल्या गावचं, कुण्या गावचं? राम राम भाऊ, राम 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 राम. सकाळच्या परी राम राम. धन्यवाद. तुम्ही कुठून आहात? मका बघून आलात? अरे वा, आमच्या आताशी पाणी द्यायला चालू आहे. तुम्ही धाराशिव जिल्ह्यातलं का? बरं बरं. मी सोलापूर जिल्ह्यातला, बार्शी तालुक्यातला. मी सोलापूर जिल्हा बार्शी तालुक्यातला आहे. तुमच्या गावाचं नाव काय आहे? माझ्या गावाचं नाव सुरडी आहे. सुरडी. सुरडी म्हणलं तर इथंच आहे बघा, बार्शीपासून, बार्शी सोलापूर हायवेपाशी पानगाव गाव लागतं. पानगाव गावापासून एक 10 किलोमीटर अंतरावर किंवा वैरागपासून 10 किलोमीटर अंतरावर. सुरडीचा आहे मी, सुरडीचा. पाणी फाउंडेशनमध्ये विजेता झालेला. हा, शेजारच्याच गावचे, शेजारच्याच गावचे आहेत आम्ही पण. तुम्ही पण शेजारच्याच गावचे ना, आम्ही पण शेजारच्याच गावचे. शेजारी शेजारी झालो म्हणायचं आपण आता.
शेजारीच. तुम्ही कुठल्या गावचे आहात? गिरी आहेत का? हा, गिरी आहेत की इथं गिरी आहेत. एक मित्र आहे आपला शुभम गिरी नावाचा, तो आहे की. तुम्ही कुठल्या गावचे आहात? मी कळंब तालुक्यातील पिंपरी गावाचा आहे. ओके ओके, कळंब तालुका पिंपरी गाव. आलतो मी एकदा गावाला, कॅमेरा सोडायला आलतो बघा, बोरमधला कॅमेरा सोडायला आलतो त्या गावात. म्हणजे माझ्या मामाचं कॅमेरा सोडायचं दुकान आहे, म्हणजे कॅमेरा मोटर वाइंडिंगचं. असंच आलतो एकदा गावात, एवढं माहीत नाही, पण नाईटला आलतो. नाईटला आलतो कॅमेरा सोडाय, त्यामुळं एवढं गावातलं तुमच्या परफेक्ट माहीत नाही. शेतात आलो डायरेक्ट शेतातलं शेतात निघून गेलो, गावाकडे आलो नव्हतो. तुमची काय शेती काय आहे शेतात तुमच्या? द्राक्षे बिक्षे काय, मका, ज्वारी, गहू काय, हरभरा काय आहे का नाही? आमच्यात तर बघा मका आहे. हो हो, शिरडोन जवळ आहे. हो हो, माहीत आहे माहीत आहे. तुमच्या काय रानात आहे का नाही ज्वारी बिरी? आमच्या तर बघा मका आहे, वरी काय म्हणते द्राक्षाची बाग आहे. इकडे खाली थोडं कांदा आहेत. आता ही पेरायचं आहे, काय म्हणते ते, हरभरा पेरायचा आहे. तुमचं काय आहे का नाही? ओ, ऊस आहे घर, हरभरा आहे. ऊसाचं काय तर राजकारण चालू झालं आहे. सोलापूर जिल्ह्याला भाव कमी द्यायला लागलेत, धारा म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांना जास्त द्यायला लागलेत, असं काहीतरी चालू होतं राजकारण. सकाळी टीव्हीवर बघत होतो मी. मका पण आहे का? ओकेच, विषय मिटला. तुमच्यात गुंठ्यावर घेतात का मका कसं? आमच्यात तर गुंठ्यावर घेतात, पण आपण दिली नाही मका गुंठ्यावर. आमच्यात कसं आहे, गुंठ्यावर देतात, कारण की गायींचं प्रमाण जास्त आहे आमच्यात पण, त्यामुळे गुंठ्यावर देतात. आणि मका अशी कोण करत नाही, कारण की म्हणतात रोजगार जास्त जात आहे, त्यामुळं मका कोण करत नाही. त्यामुळे आम्ही काही दिलं नाही बरं का गुंठ्यावर. आमचं आमचं असंच चालू आहे, कारण की मशीन स्वतःचीच आहे घरची, त्यामुळं भरडायला बिरडायला काय ताप होत नाही. आपापलं स्वतःचंच असल्यामुळं लय ताप नाही. घरच्या जनावरांना चारा आहे, भरपूर आहे, भरपूर आहे. कारण की घरच्या जनावरांना चारा करावाच लागतो. आपल्या घरची घरी आहे त्या तीन गावरान गाई आहेत त्या, नाही दोन गावरान गाई आहेत त्या आणि एक खोंड आहे. तुमच्या इकडे बी खोंड असतीलच की. शर्यतीला लय प्रमाण झालंय आता खोंडांचं. आमच्या गावातली बी दोन तीन. धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, सबस्क्राईब केल्याबद्दल बी धन्यवाद. खूप खूप मनापासून आभारी आहे तुमचा. असंच आता रोज एखाद्या नवीन शेतकऱ्याचा इंटरव्ह्यू घ्यायला चालू करायलोय. अजून एक दोन दिवसात इंटरव्ह्यू होईल, कारण की प्रत्येकाला कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला कळलं पाहिजे की बाबा ह्या ह्या जिल्ह्यात ह्या गावात असं चालू आहे, शेतकऱ्याची काय परिस्थिती चालू आहे ही कळलं पाहिजे. हो, रेंज प्रॉब्लेम आहे जरा थोडा इथे, कारण की थांबा 2 मिनटं, रेंज प्रॉब्लेम आहे. रेंज प्रॉब्लेम आहे जरा थोडा, त्यामुळेच live ला प्रॉब्लेम यायला लागलाय. रेंज प्रॉब्लेम आहे जरा, रेंजच प्रॉब्लेम होता. बघूया आता जरा थोडा क्लिअर झालाय, बघूया काय होतंय अजून. तुम्हाला काय वाटतंय, शेतकऱ्यांचं इंटरव्ह्यू घ्यावं का जुन्या माणसांचं इंटरव्ह्यू आहे? जय हरी माऊली. धन्यवाद धन्यवाद. या सागर साहेब, काय म्हणताय, निवांत आहात का? निवांत आहात का सागर साहेब? घेतो घेतो इंटरव्ह्यू घेतो, सपोर्ट करा फक्त. सर्वांचे इंटरव्ह्यू घ्यायला चालू आहेत आता. चालूला एक दोन तीन टाकले होते, आजोबाचे टाकले होते, आजीचं टाकलेलं नाही अजून, आजोबाचे टाकले होते. तर कसे वाटते एकदा जाऊन बघा. रेंज प्रॉब्लेममुळे नोटिफिकेशन जात नाही. अच्छा, नोटिफिकेशन जात नाही काय? बर बर, बघूया रेंजचा पण प्रॉब्लेम सॉल्व करूया, काय एवढा विषय नाही. रेंजचा प्रॉब्लेम सॉल्व करतो, एक 2-3 दिवस थांबा, कारण की एकदम करणं शक्य नाही. एक 2-3 दिवसात करून टाकतो रेंजचा प्रॉब्लेम सॉल्व. नक्की बघा, कारण की आहे ना शेतकऱ्यांचं जुन्या माणसांचं विचार. आता मी माझ्या आजोबाचं टाकलंय, आजोबाचं म्हणजे काय टाकलंय माहिती आहे का, आजोबाची शाळा कशी होती, आमच्या गावाची परिस्थिती कशी होती ते पण टाकले. सुरडी गावची हिस्ट्री टाकले, आजोबाची शाळा टाकली, म्हणजे आमच्या आबाची शाळा. एवढा आवाज क्लिअर आला नाही, कारण की तेव्हा माझ्यापाशी एवढी संसाधनं नव्हती. आता यायला लागलेत, हळूहळू टाकून देतो, एकदा बघून घ्या. आमच्या पण मकाचं पाणी आलंय कडेला, आता जावं लागेल मला मोडायला. तुम्हाला काय वाटतं एकदा बघून मला नक्की कमेंट करा की माझ्या आजोबाच्या एखाद्या एका डॉक्टरचे पण मी म्हणजे एक डॉक्टर स्टुडंट आहे त्याची पण मुलाखत घेतली. मानेगाव, हो मानेगाव आहे की वैरागपाशीच आहे मानेगाव, जवळच आहे. माईक नाही घेतला अजून, 2-3 दिवसात घ्यायचोय माईक. माईक घ्यायचा आहे मला.
जवळच आहे, आमचे सर तिथलेच होते. इथून 10 किलोमीटरवर आहे फक्त मानेगाव. मानेगाव इथून 10 किलोमीटरवर आहे. तिथं आलता काय तुम्ही? बर बर. जर क्वालिटी ब्लर येत असेल तर जरा थोडं समजून घ्या, कारण की आहे ना अजून एवढा आपण रेंजचा प्रॉब्लेम फिक्स केलेला नाही. एक 2-3 दिवसात राउटर बसेल, मग live यायला काय प्रॉब्लेम येत नाही. हां, द्राक्षबाग खूप आहे. आता आपल्या घरी पण आहे की द्राक्षबाग. आपली एकरभर द्राक्षबागत आहे की. चांगली आहे. या खायला द्राक्षबाग, काय प्रॉब्लेम नाही. द्राक्ष खायला या. एक अजून 10-15 दिवसांनी आधुनिक शेतीबद्दल माहिती देऊ. बर, आधुनिक शेतीबद्दल पण माहिती देईल, काय प्रॉब्लेम नाही. ऑल ऑल देईल माहिती ऑल. आता एक चालू करायलो आहे, बँकेचं पण चालू करायलो आहे की शेतकऱ्यांनी बँकेतनं लोन घ्यायला कसं घ्यावं, कारण की काय काय शेतकऱ्यापाशी बजेट नसतं. जोडधंदा म्हणून एखादा कुक्कुटपालन करत असेल तर त्यानं फाईल कशी तयार करावी ह्याच्याबद्दल पण, ट्रॅक्टरवरती फाईल कशी करावी ह्याच्याबद्दल पण शेतकऱ्याचं मत घेतलेले असेल तर त्याचं काय रिव्ह्यू आहे ते पण घेणार आहे. या या, नक्की या, वाट बघेन तुमची. नक्की या. कसं आहे माहिती आहे का? धन्यवाद सागर साहेब बॉलिवूड, छान माहिती असते त्याबद्दल धन्यवाद. आता इथून पुढे पण चांगल्या करण्याचा प्रयत्न करीन, कारण की आहे ना हळूहळू प्रॅक्टिस मॅन परफेक्ट असं एक वाक्य आहे, त्याप्रमाणेच आपण करायलो आहे, हळूहळू सुधारणा करत चाललो आहे. त्यामुळे बघूया काय होतं आहे. हळूहळू सुधारणा करतोय, अजून काय होतंय बघूया. कारण की प्रत्येक मराठी माणसानं सपोर्ट केल्यावर काय प्रॉब्लेम नाही बरं का. चांगलं करायला प्रत्येक मराठी माणसाची काय जी अडचण आहे ते आपण वरी पोचवाय काहीच हरकत नाही. सागर साहेब हे मालवंडीचे आहेत. सागर साहेब माझ्या माझ्या गावापासून 5 किलोमीटरवरती येतात. तुम्ही कुठल्या गावचे आहात त्यांना एकदा सांगून द्या. ते डॉक्टर डॉक्टर सोबत असतात सागर भाऊ. सागर भाऊचं काय एकदम निवांत आहे का?
हो, जवळच आहेत बघा, इथं जवळच आहेत त्यांच्या इथं. म्हणजे आमच्या आजीची ट्रीटमेंट चालू असते. आजीची म्हणजे आजीला पॅरालिसिस झालता. पॅरालिसिस होऊन नीट झाली आजी. आता परत ते जरा पॅरालिसिस झाल्यावर थोडं म्हातारा ते उतरत्या पायाला काय, उतरत्या वयाला काय असतंय ते, थोडं दुखणं बिखणं येतं, मग तिथे घेऊन जातो असतो आजीला. तिथं असतात सागर भाऊ. सागर भाऊ तिथं हँडल करतात समजा. ओके, तुमचं live सकाळी किती वाजता असतं? माझी live सकाळी 10 वाजता, संध्याकाळी 9 वाजता. ओके सर, सकाळी 10 वाजता, संध्याकाळी 9 वाजता असतं का? चालतंय. तुमचे पण चॅनलला सबस्क्राईब करतो आणि असंच live येत जाऊ. सर्वांनी मिळून मराठी माणसाला उंच नेऊ, काय प्रॉब्लेम नाही आहे. मराठी माणूस कसा सर्वात उंच गेला पाहिजे, टॉपला राहायला पाहिजे, असं माझं तर मत आहे. तुमच्या पण लाईव्हला येईल जाईल, काय प्रॉब्लेम नाही. असू द्या, तुम्ही हे सांगितल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद भाऊ, कारण की असं सपोर्ट केल्याशिवाय ना, प्रत्येक मराठी माणसानं प्रत्येक मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे. हे जे आहे सागर भाऊ, सागर भाऊचं पण चॅनल आहे @Bollywood. त्यांच्या पण चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. त्यांचा पण प्रयत्न चालू आहे की बाबा मराठी माणसांना, आता कसं आहे माहिती आहे का, मराठी माणसाला एवढं कोण सपोर्ट करणार नाही. त्यांना हिंदी चॅनल काढायला लावला, त्यांनी काढलाय, चालू केलाय. ते हळूहळू मराठी माणसाचंच करणार आहेत. फक्त चालू होस्तोर जरा थोडी ग्रीप मिळोस्तोर बॉलिवूडचं टाकाय चालू केले. त्यामुळे त्यांच्या चॅनलला आहे ना एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक नक्कीच करा. कारण की प्रत्येक व्हिडिओ मागं माणसाचं किती कष्ट असतं ते माणसालाच म्हणजे एखाद्या क्रिएटरलाच माहीत असतं. कारण की व्हिडिओ तयार करायचा, त्याची एडिट करायची, सर्व करायचं, हे एक बोल बोल गोष्ट नाही की त्याला आहे ना खूप. ओके, धन्यवाद भाऊ, या या. त्याच्या मागचं कष्ट त्यालाच माहीत असतं. त्यामुळे मित्रांनो, आता मी पण रजा घेतो. माझं पण दारं भरलेत, पाणी कडेला आलंय हो का, दाखवतो. आता मला पण जावं लागेल. येतो मी पण. राम राम, जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शिवराय.